नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. काल आपण संध्याकाळी लाईव्ह आलो होतो, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज आवक वाढणार आणि पाच सहाशे रुपयाने बाजारभाव कमी होईल असा अंदाज आपला होता. ते आज खरं ठरलेलं आहे, कारण की आज जवळजवळ जो वीस ते तीस टक्के जो कांदा आहे तो कच्चा कांदा आलेला आहे, ओला कांदा आलेला मार्केटमध्ये आणि आवक पण सुद्धा वाढलेली आहे. आवक पाचशे दहा गाड्याची आवक आहे, म्हणजे शनिवारपेक्षा जवळजवळ दोनशे गाड्यांनी आज आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये भरपूर परिणाम झालेला आहे. तर ते बाजारभाव कशा पद्धतीने परिणाम झालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव आज सात हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. काही वक्कल सात हजार गेलेला आहे आणि एक नंबर जो कांदा आहे सहा हजार पाचशे रुपये गेलेला आहे. जुन्या कांद्याचा बाजारभाव थोडाफार स्थिर आहे, तिथे पण दोन ते तीनशे रुपयाने आज बाजारभाव कमी आहे. आणि नवीन कांद्याचा बाजारभाव आज जवळजवळ हायेस्ट गेलेला आहे. काही वक्कल एक दोन जो वक्कल आहे ते पाच हजार आठशे ते सहा हजार रुपये गेलेला आहे, काही मोजकेच वक्कल. आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे ते पाच हजार दोनशे रुपये पण गेलेला आहे. जवळजवळ नवीन कांद्याच्या एक नंबर कांद्यामध्ये जवळजवळ पाच ते सहाशे रुपयाने आज घसरण झालेली आहे. दोन नंबर आणि तीन नंबर कांद्यामध्ये सुद्धा बाजारभाव कमी झालेला आहे. आणि जो गोल्टा गोल्टी जो कांदा आहे त्यामध्ये जवळजवळ सात आठशे रुपयाने बाजारभाव कमी आहे. म्हणजे नवीन कांद्याचा एकंदरीत बाजार पाहिला असता जवळजवळ सातशे आठशे रुपयाने आजचा जो बाजारभाव आहे ते कमी आहे. तर हा बाजारभाव लक्षात घ्या. तर गरव्या गरव्या कांद्याचा बाजारभाव एक दोन जो वक्कल आहे सहा हजारपर्यंत गेलेला आहे आणि सहा हजार दोनशे रुप दोनशे रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. आणि एक नंबर जो कांदा आहे तो पाच हजार ती सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पाच हजार सातशे वाळलेला कांदा, एकदम गरवा कांदा जो आहे तो वाळलेला कांदा तो सहा हजार सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि सरासरी बाजारभाव गरव्या कांद्याचा ते पाच हजार दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत एक नंबर कांद्यातला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आज पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आपण पाहिलेला नाही आहे. आणि आज आवक पण सुद्धा कमी होती, कमी म्हणजे जवळजवळ एकच गाडी होती शायद, तर त्याला बाजारभाव आपण चार हजार साडेचार हजारपर्यंत अंदाजे आज बाजारभाव भेटला असेल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.